वडापाव विषय W T L G Y Harry the Potter. So आता इथनं आपण निघायला लागलोय, कारण मला जशी म्हणजे मूर्ती बघायची होती थोडीशी असं त्याच्यात कसलं गोड गणपती आहे बघा बाई, हे जरा चांगले वाटतं. तर भाई डोळ्यात खूप अशी घाण वाण जात आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज आहे शुक्रवार, ओ गुरुवार, सॉरी झोप गेलेली नाही त्यामुळं गुरुवार आहे आज. गुरुवार आहे, सात वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत सकाळचे. कालचा एकदम ब्लॉग छोटासा मोठासा होता. सो आज सकाळी सुरुवात केली आपण ब्लॉगसाठी आणि मॅडमनी बनवला आहे चाय सोबत भात,
दाल खिचडी आहे.
दाल खिचडी. दाल खिचडी म्हणजे काय आलं सांग?
गपरे.
दाल खिचडी म्हणजे गपरे. डायरेक्ट कसं आहे, अशी बोल, अशी ट्रीट करते मला, अशी अशी मम्मी अशी ट्रीट करते मला.
दाल खिचडी म्हणजे
हे
सकाळी उठले उठले कोण असलं काय पण विचारत बसतं.
हे असंच अशीच करते मला.
तो वाईट अँगल मध्ये सेट केलास बघ, तुला म्हणलेलं नको करू.
कसं आहे, लागले का ओरडा? असंच असतं बाई.
लिनियर मध्ये करत जा रे.
अरे बाई, एक जर ऐकणारा ऐकणारा मुलगा मिळाला का नाही, पुरी थैमान घालतात थैमान.
ते कसं दिसतं तोंड असं. मी मारू पण शकते. हम्म. कसं आहे कसं आहे हा कसं आहे कसं आहे.
कळलं मम्मी? मम्मी कळलं कळलं का मम्मी? बर बघा मम्मी बघा,
चहा पाहिजे का नको?
पाहिजे की चहा. आजारी बिचारी, उसऊस करतय, काय काय करतय तिचं. सांगा या पोराला, जगाच्या गुलछड्याला. भात गिर आपण मला पण झालंच आहे सर्दी, तिला बी सर्दी. आलं कुठं घालतयस तोंड असं पाहिजे बघा. सकाळ सकाळ मस्तपैकी चहा आलेला आहे. चहा एकदम हातात भेटलेला आहे.
माझी मुंडी कट केलीस.
चहा एकदम हातात भेटलाय भावांनो. करा लगन तुम्ही पण. चहा हातात, पाणी हातात, पाणी हातात.
चहासाठी लग्न करा, चहासाठी.
घरात आले की गरम गरम पाणी मिळतं आंघोळीला, कपडे इस्त्री केलेले मिळतात, जेवण तयार असतं. येस,
हम्म, हेच रिझन्स आहेत ना लग्न करायला.
हेच रिझन आहे भाई, ह्याच्यासाठीच लग्न करा, बाकी काय नाही. कसं आहे, पाणी पाणी डायरेक्ट.
बायकोला ह्याच्यासाठीच आणायचं.
चहाच्या आधी पाणी पिलं होतं का? मी तर कधी पिलं नव्हतं, डायरेक्ट आता पितोय बघा. आता मला चहा पाणी पिऊ द्या जरा.
आणि घातलेला आहे हेल्मेट.
कारण त्या दुसऱ्या हेल्मेटने खूप मान दुखते बाबा भयानक, त्यामुळं हे हेल्मेट घातलंय. चलो, आकाश सरांचं थोडंसं काम होतं त्यामुळं लेट झाला शाळेतच. सो आता निघूया आणि भेटूया रस्त्यात. सोबत आपल्या वैशाख आहे, मोहित आहे आणि आकाश. तर वैशाख कचोरी खायला घालणार आहे आणि आकाश सर चाय पाजणार आहे. Let's go. तर आज आपल्या सोबत आहेत वापस मोहित, मोहित, मोहित द शहंशाह, सपनों के सौदागर, और ये देखो मौत का मसीहा, और दूसरे अपने बड़े दिल वाला ए अक्कू सूर्यन शिवाल और हीरा ठाकुर. आराम से आराम से हो, इधर काम ही पच्चीस हो जाएगा. तर आलेलो आहे आपण राज कमल स्वीटमध्ये आणि पार्टी देणारी माणसं बघा इथं आहेत. कोण द्यायला लागले दोघात? तिघातलं, दोघातलं, दोनों दोनों में से सही है.
मैं नहीं हूँ। हाँ, इन दोनों में
दोघातलं कोण? हाँ, इथली पार्टी वैशाख देणार है ना, सही है.
है, मैंने दे दिए.
ये तो चाय पिलाने वाले दे दिया, मतलब कब दी? हमने नहीं खाया.
कचौरी तो आप खिला रहे थे भैया, कचौरी लगाओ
<laughs>
कचौरी के साथ वड़ा पाव भी लगाते हैं
हाँ क्या?
तो सर ढोकला भी लगवा दे क्या?
ना, ढोकला सही मिलता है इधर.
अच्छा,
फाफड़ा बढ़िया है सर, फाफड़ा एक है, सब लगवा लेते हैं, एक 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 एक।
खाओ जल्दी जल्दी ढूसो.
और मेरी इच्छा यार, ये खा लेगा तुम?
समोसा गरम गरम निकाल रहा हूँ.
होगा समोसा गरम गरम है, समोसा विषय करायचा आता. लेकिन ये मेरे को सही लग रहा है यार, ढोकला. एक वड़ा पाव खाता हूँ, एक ढोकला खाता हूँ. हाँ, अरे क्या मर गए क्या? <laughs>
<laughs>
अरे पानी लिया क्या? ओ
यस, एक अच्छा भी तीन और बाकी है, चार लेने, एक नॉर्मल बाकी है,
अरे ठंडा लिया, मतलब नॉर्मल तो लेना पड़ेगा. तो एक नॉर्मल घ्यायला लागतंय भाई, नॉर्मल लेते नहीं.
ले लूं क्या सर?
पेमेंट सबको आती है, हैं?
निकाला पैसे का, कर दी छोटी बात.
छोटी बातें मत करो सर, बेकार बेकार की बात है।
हाँ, छोटी बात है. अच्छा, मेरी भी बारी आएगी किसी दिन रागा.
एक ऐका ना,
साठ रुपये कर दो. पण दो समोसा एक पैटीज है
कचौरी।
सुनो,
ना, और एक पानी बॉटल, सिक्सटी सिक्स हो गया.
अरे रुक जाओ.
हाँ सर,
एक समोसा, एक समोसा पाव.
एक पाव दे एक
अहो मग एक खावा समोसा आणि एक समोसा पाव खावा ना.
अरे कावा.
मग ढोकळा कधी खाणार नंतर?
हा ढोकळा नंतर आणि वडापाव नंतर.
हाँ, और
और अभी तो जो गरम गरम वाले जो निकलेंगे वो वो समोसा कौन खाएगा?
वो समोसा कौन खाएगा? तो भैया बुरा मान जाएंगे भैया.
भैया बुरा मान जाएंगे।
अरे वो थोड़ा ठंडा होने के लिए तो तीन चीजें खा रहे हैं ना.
हाँ सही है, yes yes you are right.
ओ sorry sorry.
हे बघा, हे बघा, कुतुब मीनार वडापाव.
कुतुब मीनार वड़ा
उरलं कैसा है वडापाव? क्या है इसको, क्या बोलते हैं? समोसा, समोसा
समोसा पाव.
समोसा पाव
पाव. आप क्या खा रहे हो?
कचौरी, कचौरी दे दो एक कचौरी, एक कचौरी लगाओ.
या वडापाव होगा, वडापाव, वडापाव विषय.
खाने का ही है इधर, आज राडा करने का इधर, आज डाइट की वाट.
हे लय डाईट डाईट करत असते, फुल पेलाय लागले तर वडापाव समोसा. ये देखो डाइट इसका, डाइट देखो,
अब ये डाइट है, ये सब मत खाओ, कुछ नहीं होता इन सब से.
कल अरे कल सब निकालूंगा मैं, उधर से भी इधर से भी.
कहाँ निकाला, वहीं से निकालोगे बस, और कहीं से नहीं.
वो इंसान देखो. हो अजून एक घ्या हो, लाजू नका.
और उसका वो
वैशाखचं काय मन बघते तुम्ही? हा
हाँ
अरे वैशाख का क्या मन देख रहे हो यार, खाओ दबा के खाओ.
अरे टेंशन मत लो, अभी चार कचौड़ी बाकी है मेरी.
यस मैं तो और एक वड़ा पाव खाऊंगा. खाऊ ना वैशाख?
खाऊं सर?
तो चाय नहीं पिलाओगे?
चाय नहीं पिला रहे हो आप?
कौन पिला रहा है चाय? तुम्ही पाजते चाय?
हाँ
लेकिन चाय इधर नहीं पियेंगे सर, चाय वो पियेंगे वहां वाले पे जहां हम लोग रुकते थे.
हाँ मजा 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 आएगा चाय वहाँ पे.
प्लीज
यस यस चलो चाय वहाँ पिलाता हूँ आपको.
वहां बोलो तो मैं पिला देता हूँ चाय, ठीक है?
वहाँ क्यों पे
पूरा चालू है.
वैशाख सर उधर आ रहे हैं तो मैं चाय पिलाता हूँ,
इतने आगे बोला
चलो ए, ये देखो ये किधर काय म्हणले.
आप उधर आ रहे हैं तो मैं चाय पिलाता हूँ.
अरे मैं पिलाता हूँ सर, बोलो चलो आप बोलो.
चलो चाय देखो, चाय के लिए झगड़ा है, ये सब बोलते दोस्ती यारी, लेकिन ये बिल के लिए कोई झगड़ा नहीं करेगा जो अभी खा रहे.
नहीं सर नहीं, इसके लिए ये तो हक है वैशाख सर का सर, ये हक है.
<laughs> वैशाख सर का हक हम नहीं मारेंगे, आप ही पैसा भरो.
आप ही पैसा भरो सर, आपका हक नहीं मार सकते आप
ये क्या कर दिए,
सर. कचो रुको, ये इसको अच्छा करवा के लाता हूँ थोड़ा सा, रुको.
क्या करवाओगे इसका?
शेव
सेव डालो ना थोड़ा सा ऊपर.
भाईचा हात कामात न गेलाय, खायचं काय सुटना भैया. यो बघा यो बघा यो दुसरा बघा बकासूर. एक ढोकला भी देना. ये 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 हाँ हाँ वही वही प्लेट, एक प्लेट, एक ढोकला उसको लगा.
एक एक ढोकला
चलो वैशाख खूप दिलदार आहे आज,
एक प्लेट बोलते हैं, एक प्लेट.
खूप दिलदारपणाचा वैशाखचा विषय चालू आज. इकडे अक्कू किधर आहे?
हम्म
ढोकळा खायचा आहे ना? यस चलो.
ढोकला ढोकला खाना है
भाऊ काही थटत नाही आज, भाऊ थटत नसतोय.
घर में जाके वो मैम को बुक भेजनी है भाई, ऑर्डर करवाना है, बहुत काम है.
बोल रहा हूँ सर एक साथ ही.
आता ढोकळा, समोसा, वडापाव, कचोरी सब खाया, अभी वैशाख खिलाएगा बिरयानी.
हाँ
अरे
चलो वैशाख
वो है.
सस्ता है, सत्तर रुपये.
अरे मैं बोल रहा हूँ सर एक साथ ही ट्रांसफर कर लेना दोनों का, है कि नहीं?
सही है.
गलत नहीं सर,
क्या कर रहे हो वैशाख?
एक साथ ही ट्रांसफर कर रहे हो क्या?
और वो अभी आगे चौक में है ना, सिंहगढ़ कॉलेज के आगे चाइनीज इतना.
एक नंबर वो लेफ्ट साइड वाला बोल रहे हो क्या? खाता
<laughs> तो मर जाएगा वो, सच में लोन लेना पड़ेगा उसको. <laughs> बहुत पैसा है, बहुत पैसा है.
कल पता चले
देखो दिलदार, बड़े दिल वाला.
अरे
इसे लोग
कितना हुआ? अरे बोलो तो क्या क्या लिया है उनको.
भैया जो भी है उसका सब डबल डबल बताना.
<laughs>
हाँ?
क्या दो कचौड़ी,
दो कचौड़ी, एक वड़ा पाव, एक एक समोसा पाव और एक डोसा ढोकला, पानी की बोतल,
समोसा पाव, ढोकला.
पानी की बोतल
एक सौ पच्चीस.
बस इतना.
आज तो सौ से ऊपर में ही है, कल फिर भी कल फिर भी सौ से कम था, आज
अरे
अरे वो नहीं,
चाहिए सर,
देखो एक सौ पच्चीस है,
सबसे बड़ा स्कैम तो उधर था.
चाय पीने के लिए सौ रुपये गए.
कहाँ जाते हैं?
फक्त चहा प्यायला शंभर रुपये घालवले आणि तो एवढं खाऊन एकशे पंचवीस रुपये बिल झालंय.
दो बॉटल लिए थे ना.
हा, दो बॉटल, दोन बाटल्या आणि मजबूत सारा चाय सोबत काय काय खाल्लंय.
ये आदमी चालीस चोर बोल रहा है.
<laughs> चहासाठी, एका चहासाठी केवढ्या लांब आलाय बघा माणूस, कारण पार्टी देणारा हा माणूस होता.
छह किलोमीटर दूर.
Love you all.
अरे माग हा माणूस चहा पाजणार आहे म्हणून हा माणूस.
आपको सर डेली बढ़िया कंटेंट देता है इंसान,
यस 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 यस, इसको दूंगा मैं रोज के दो रुपये.
दो रुपए चलेगा, दो से बनाएंगे दो लाख, दो लाख से बनाएंगे दो करोड़.
डेली के सच में दो सर।
<laughs>
चला आता खाण्यापिण्याचे हे. तर आता याला सोडलाय मोहितला, मोहितला सोडलाय ना आपण चाललोय आता डायरेक्ट अंकितालाच घ्यायला, कारण पाच वीस झालेत, पाच वीस. आणि आज गणपतीचं पण गणपती पण बघायचे आहे, त्यामुळं म्हणलं की जावं डायरेक्टच घरी जाण्यापेक्षा. आता ती बोललेली त्यांनी जेवण करून ठेवलंय घरी, पण घरी गेलो ना म्हणजे वेळ मिळणारच नाही, लगेच निघायला लागेल, त्यापेक्षा जातो इकडंच, तिला घ्यायला जातो आणि मग वाटल्यास घरी जाऊन मग थोडंसं जेवून मग गणपतीसाठी निघूया, असं करूया काहीतरी. नवले ब्रिजवर आज भयंकर ट्रॅफिक. एवढं काळा का दिसायला लागलं काय माहिती मी, एवढं कसं काय काळा दिसायला लागलं? चेक केले पाहिजे सेटिंग्स. साडेपाच वाजलेत आता आणि अर्ध्या तासाने अजून ती सुटणार आहे, मग इथं अर्ध्या तास टाइमपास करू आणि शेवटच्या पाच मिनिटाला तिला घ्यायला येऊ असं करू. तोपर्यंत बघू हॅराला फोन करून आद्याला फोन करू, बघू आहेत का दोघं जण. वांजळे ब्रिज याला म्हणतात विषय. सहा वाजता आद्या भेटणारच आहे बरं का, तरी पण आता दहा मिनिटं काय करायचं म्हणून मी आद्याच्याच घराच्या खाली चाललोय आणि त्याला खाली बोलवलंय. पाच चौक्या माणूस जरा चांगला आहे हो, नाहीतर काय पाच चौक्यातला एकच गुण चांगला आहे, तो म्हणजे पाच चौके. <laughs> अरे एवढा काळा का दिसायला लागलो? I know मी खूप काळा आहे. हो दिसलो ना गोरा संतूर पापा. <laughs> झुपक. त्याला त्याच्या घराखाली जाऊ आणि त्याला म्हणू तुझ्यात हिंमत असेल ना घराखाली ये. आला घराखाली, हाय हाय हिंमत हाय म्हणायची आणि वापिस पाठवायचं त्याला. नाईस, हिंमत चेक करायला आलतो म्हणायचं हिंमत. आता पान चोकेच्या गल्लीत ना आपण गाडी घालू, कारण पान चोकेची गल्ली आहे का नाही एक नंबर आहे. बघा फक्त एन्जॉय करा गल्ली. द चोखेचं पान, the PAN the चोखे. या भुयारात गाडीची चावी आव्या तुला आहे का? गाडीची अक्कल आहे? हाय नाही, हाय हाय अक्कल आहे.
शूट करणार का?
यस, तेरा असली चेहरा खोल दूंगा मैं आज. तर भुयारात चाललोय आपण, पान चोक्याच्या भुयारात. भाई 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 कसला विषय, काळा अंधार, एक पोकळी निर्माण झालेली आहे या बिल्डिंग मध्ये घुसतानाच.
काय? हो, विंडो
आता आपण खाली होतो, वर आहे. असंच असते भाई. This is the life, this is the life.
आता खाली, आता वर, आता खाली.
आत्ता खाली आत्ता वर, आत्ता सक्सेसफुल झालोय आणि ठरलोय आम्ही सक्सेसफुल. घुंगराळू केस आहे ह्यो बघा ना आपला. तू कोण दिसतो रे तो?
कोण?
तो ह्यो रॅपर.
पारूचं कोणतरी दिसतंय फक्त ऐकतंय एवढंच मला माहिती.
नाही नाही, हा ह्या रूमचं टॅलेंट बघा आता. कोण बरं आता
Welcome home.
बाई. अंकिताला घ्यायला उशीर झालाय, लवकर अंकिताच्या तिथं पोहोचूया आणि मग बाकीचं बघूया. बरं बाय the way view कसा वाटला ते मला सांगा बरं का. जाताना मी चाप गेलो, चाप आलो बाई, विषय गेला ना भाई. गंभीर में गंभीर में शंभर हो गेले मॅडम.
हॅलो छकुली.
हॅलो माझी छकुली, छोटी छोटी छकुली.
चालतंय.
चालू है वे.
होय
ये बोलने का था ना पहिले.
का? याला हॅरला फोन कर. हॅरीची गाडी धुवायला आलतो, म्हणलं सुंदरीला पण धुवूया, म्हणून आत गेली आता सुंदरी. दारात गेलं. तर आता आम्ही पाणीपुरी खात आहे.
पाणीपुरी नाही.
काय खातो? S P D P. S P D P. आणि ही W T L G Y, Harry the Potter.
पीडीपी म्हणजे काय सांग?
<laughs> हो का? S P D P, S P D P. काय?
का मग तू घे, मी फोर व्हीलर प्रत्येक वर्षी आणि हे पण राहून नाही ना. नको, गणपती बघायला जायचं ना.
भूक लागली असेल.
येतो ना गणपतीत महादेव कैलासावर जाणार, स्वतःला महादेव म्हणतो.
तर जरा गणपती बघायला आलेलो आहे. हे सगळे बघा ना, शाडू मातीचे आहेत. आमच्या इकडं एवढे नाही आहे व्हरायटी चांगली, इथं जरा जास्त आहे. होय, हा कसला गोड आहे बघ ना. हे आपण असंच बसवतो, फक्त आमचा लाल मातीचाच असतो पूर्ण, असं नक्षीदार नसतं कधी. सो आता इथनं आपण निघायला लागलोय. मला थोडंसं असं विठ्ठल टाईपच म्हणतोय मी घ्यावं त्याच्यातून, म्हणजे असं विठ्ठल दिसलं पाहिजे त्याच्यातून.
हे बघ किती गोड वाटतं.
हो बघ, हे पण भारी आहे.
हा, छोट
हा कसलं गोड गणपती आहे बघा बाई. हा ना साईडचं पण हे तुकाराम ज्ञानेश्वर महाराज.
वारकरीच आहेत कोणतरी.
आता आपण इथनं निघतोय, कारण मला जशी म्हणजे मूर्ती बघायची होती थोडीशी, असं त्याच्यात विठ्ठला विठ्ठलाचं स्वरूप असं पाहिजे मला, असे मूर्ती शोधायला लागलोय. कारण गेले चार पाच वर्ष मी सेम सेम टाईपचीच मूर्ती बसवतोय. तर थोडंसं आमचं डोक्यात जरासं डेकोरेशन वगैरे आणि लग्नानंतरचा पहिला गणपती आहे, तर त्या पद्धतीने गणपती बघायला लागलं. इथं नाही आवडला, आता दुसरीकडे बघूया. तर आता आम्ही तिथं आलोय जिथं प्रत्येक वर्षी इथूनच गणपती घेतो. तीन चार वर्ष झालं मी इथनंच गणपती घेतो. तिथं आलो आता तिथं बघू कशा आहेत मूर्ती. आणि तिथं इथं शंभर टक्के शाडू मातीचे गणपती असतात. शाडू मातीनं बनलेले गणपती खूप भारी असतात तिथले गणपती. असे आमची नेहमीची मूर्ती असते. हे आहे ना हे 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 आमची नेहमीची मूर्ती असते, पण जरा वेगळं बघायचं यावेळेस. हे जरा चांगलं वाटतं. प्रॉपर लालबागचा राजा असतो. कसला भारी आहे गणपती बघा.
तेवढा पार्ट बहुतेक पीओपीने बनवलाय.
कुठला?
तोंडाचा.
तोंडाचा. हा,
असं वाटतंय ना, तेवढं कसं रेखीव असेल.
खूपच भारी आहे. तर आता विषय असा आहे की गाडी सुंदरीला मस्त धुतलंय आणि ल्यूब मारून घेऊया. गाडी पहिली स्टार्ट मारू. भाई असलं मस्त मला लागलंय ना ल्यूब, एक नंबरच. तर भाई डोळ्यात खूप अशी घाण वाण जाते, त्यासाठी मी हे घेतलंय. आजचा दिवस तर उद्या पण लवकर उठायचं आहे जरा, त्यामुळं आज म्हणजे जास्त ठिकाणी गणपती बघायला गेलो नाही, कारण अंकिता बोलले की या टायमाला थोडंसं पी ओ पी वालं बघू आणि जरासं चांगलं बघू, कारण मला ज्या पद्धतीनं पाहिजे तिला त्या पद्धतीनं पाहिजे तसं मिळेना झाले शाडू मातीत, त्यामुळं आता पी ओ पीमध्ये बघायच्यात.